भाजपकडून विधान परिषदेच्या 5 उमेदवारांची यादी नुकतीच जाहीर करण्यात आली आहे. पंकजा मुंडे, परिणय फुके, सदाभाऊ खोत, योगेश टिळेकर आणि अमित गोरखे ही उमेदवारांची नावं आहेत. पंकजा मुंडेंचा राजकीय वनवास संपला आणि महादेव जानकरांचा सुरू झाला अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. महादेव जानकरांचा विधान परिषदेचा कार्यकाळ नुकताच संपलाय. भाजप जानकरांना पुन्हा आमदार करेल अशी अपेक्षा होती. जानकरांनीही दबावतंत्र वापरायला सुरुवात केली होती. कधी 104 तर कधी 50 जागा लढवण्याची तयारी जानकरांच्या रासपनं दर्शवली. याच दबावतंत्रामुळे जानकरांचा गेम झाल्याचं बोललं जातंय. जानकरांच्या रूपात भाजप मित्रपक्षांना तंबी देतंय का हा प्रश्न सध्या आता विचारला जातोय. नमस्कार, मी Sameer More, times of democracy TOD मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्यात ओबीसी विरुद्ध मराठा असा वाद पेटलाय. ओबीसी प्रवर्गातून मराठा समाज आरक्षण मागतोय. याला काउंटर म्हणून ओबीसींनी देखील विरोधी सूर आवळलाय. अशात माधव पॅटर्न पुन्हा चर्चेत आलाय. माळी, धनगर आणि वंजारी या ओबीसींमधील प्रमुख मोठ्या जाती. मराठा समाजाच्या ओबीसीकरणाला या तिन्ही समाजाचे नेते प्रखरतेने विरोध करतायत. महादेव जानकरांनीही यात पुढाकार घेतला होता. परभणी लोकसभा मतदारसंघाचे ते उमेदवार होते. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्यांच्या प्रचारार्थ सभा घेतली. जानकर माझे भाऊ आहेत, त्यांना लोकसभेत पाठवा, मंत्री करतो असं विधान मोदींनी त्यावेळी केलं होतं. तरी जानकरांचा पराभव झाला. स्वतः मोदी ज्यांना भाऊ म्हणतात त्या जानकरांची vidhan parishad कॅन्सल होते. यामुळे रासप कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे. 3 महिन्यांमध्ये राज्य विधानसभा निवडणुकांना सामोरं जाईल. mahayuti त भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट सत्तेत आहेत. शिवाय जानकरांचा रासप, सदाभाऊ खोतांचा रयत असे छोटे पक्षही आहेत. विधानसभा जागा वाटपात तिन्ही पक्ष 100+ जागांची मागणी करतायत. अशात रासपकडून 104 जागा लढवणार असल्याचं बोललं गेलं. जानकरांनी हा आकडा 50 वर आणला. mahayuti वर दबाव आणण्याच्या प्रयत्नात जानकर होते. शिवाय एक राज्यसभा आणि एक vidhan parishad मिळेल अशी अपेक्षा जानकरांना होती. त्याच जानकरांना साधी vidhan परिषदही मिळालेली नाही. जानकरांचं दबावतंत्र फेल गेलं. जानकरांच्या रूपात भाजपने शिंदे गट आणि अजितदादा गटाला अप्रत्यक्ष संदेश दिला असल्याचं सध्या बोललं जातंय. परभणी लोकसभा मतदारसंघात जानकर पडले. mahayuti च्या उमेदवारांनी प्रामाणिक काम केलं नसल्यानं हे झालं अशी चुपी चर्चा सुरूच आहे. जानकरांनीही अप्रत्यक्षरित्या यावर बोट ठेवलं. जानकरांसाठी परभणीत राजेश विटेकर यांनी माघार घेतली होती. दादा गटाच्या विटेकरांना vidhan parishad मात्र मिळाली आहे. विटेकरांनी पूर्ण ताकद जानकरांना दिली नसल्याची चर्चा होती. त्यामुळं हळूहळू भाजप विरोधात वातावरण तयार होत होतं. अशात जानकरांना डावलल्यामुळं धनगर समाजात नाराजी वाढू शकते. लोकसभेची उमेदवारी जाहीर होताच जानकरांनी गिअर शिफ्ट केला. त्यांनी ओबीसी आंदोलनापासून फारकत घेतली होती. मात्र पराभवानंतर जानकर आंदोलनाकडे परतले नाहीत. भाजपकडून डावललं गेल्यास ते MahaVikasAghadi चा पर्याय चाचपत आहेत. मराठा आंदोलनाचा मोठा फायदा MahaVikasAghadi ला झालाय. अशात ओबीसी आंदोलनात सहभाग नोंदवल्यास जानकरांना MahaVikasAghadi चा प्रवेश हा अवघड ठरू शकतो अशी ही चर्चा सुरू आहे.
डावलल्यानंतर जानकर काय निर्णय घेतील, ते MahaVikasAghadi जातील का, या सगळ्याचं उत्तर येणारा काळच ठरवेल. पण सध्या आपल्याला या संदर्भात काय वाटतं ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका.